shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. इन्फानाइट सिस्पे सोबत विविध कंपन्यांच्या नावाखाली नवनाथ अवतडे आणि त्यांच्या टोळीनं हजारो गुंतवणूकदारांना गंडा घातलेल्या श्रीगोंदा आणि तोफखाना पोलीस ठाण्यातील गुन्ह्याचा मनी ट्रेल घेण्याचा निर्णय आर्थिक गुन्हे शाखेनं घेतलाय. या तपासाचा अहवाल पोलिसांच्या हाती आल्यावर अवताडे आणि त्याच्या टोळीला मदत करणाऱ्या आणि गुंतवणूकदारांना शेकडो कोटी रुपयांची टोपी घालून मोकाट फिरत असणारे पोलिसांच्या रडारवर येणार आहेत. अवताडे आणि त्याच्या टोळीनं इन्फानाइट सिस्पे सोबत इतर कंपन्यांच्या नावाखाली शेकडो कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचं समोर आलंय. सध्या श्रीगोंदा पोलीस ठाण्यात 78,50,000 आणि तोफखाना पोलीस ठाण्यात 28 लाखांची फसवणुकीची नोंद असून हे फक्त हिमनगावचं टोक असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. वर्षानुवर्ष स्थानिक गुन्हे शाखेत ठाण मांडून बसलेल्या काही मोजक्या अंमलदारांच्या मक्तेदारीला अखेर पूर्णविराम मिळालाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी हुजेरीगिरी आणि राजकीय आश्रयावर आधारित ही यंत्रणा उद्ध्वस्त करत बुधवारी तब्बल 39 नव्या अंमलदारांची नियुक्ती केली आहे. गेल्या 4-5 वर्षात LCB साठी नवीन अंमलदारांची नियुक्ती झाली नव्हती. यापूर्वी LCBचा कारभार प्रामुख्यानं संलग्न अंमलदारांच्या आधारे सुरू होता. मात्र ही यंत्रणा अनेकदा वादग्रस्त ठरली. बदली होऊनही काही अंमलदार वर्षानुवर्ष त्याच ठिकाणी कार्यरत होते, तर काहींनी वरिष्ठांची खुशामत करून आपली जागा पक्की केली होती. परिणामी LCB ठराविक गटाचे अड्डे म्हणूनच ओळखले जाऊ लागले होते. आंतरराष्ट्रीय युवा दिनानिमित्त युवा वर्ग आणि सर्वसामान्य नागरिकांमध्ये HIV AIDS बाबत जनजागृती करण्याच्या उद्देशानं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय घोगरे यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवारी शहरातून मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा रुग्णालयातून प्रारंभ झालेली रॅली सर्जेपुरा, मंगळवार बाजार चौक, बागडपट्टी, सिद्धिबाग, बालिकाश्रम रोड, बोरुडेमाळा चौक, हॉटेल सांबर मार्गे परत जिल्हा रुग्णालयात विसर्जित करण्यात आली. शहरातील पत्रकार चौकात शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयासमोरच अज्ञात वाहनाच्या धडकेत एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. 12 ऑगस्ट रोजी रात्री 10:15 सुमारास ही घटना घडली आहे. मनमाड रोडवरून DSP चौकाकडे वळताना वाहन चालकानं विरुद्ध दिशेनं गाडी नेऊन तिथं उभा असलेल्या व्यक्तीला धडक दिल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. मृताची ओळख अद्याप पटलेली नाहीये. व्यक्तीच्या डोक्यावरून चाक गेल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर वाहन चालक वाहनासोबत पसार झाला. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. काही नागरिकांनी वाहतूक शाखेच्या कार्यालयात जाऊन माहिती दिली. त्यानंतर तोफखाना पोलिसांनाही कळवण्यात आलंय.
3 मजुरांना एका गोठ्यात 1 ते 2 वर्षांपासून डांबून ठेवून त्यांच्याकडून बळजबरीनं काम करून घेत असल्याच्या ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं कारवाई करून 3 वेठबिगारांची सुटका केली आहे. ही कारवाई शहरातील बुरडगाव रोडवरील भोसले आखाडा इथं 12 ऑगस्ट रोजी करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांना माहिती मिळाली की जाकीश बबड्या काळे आणि त्याचा मेहुणा यांनी 3 इसमांना कुठून तरी आणून त्यांना उपाशी ठेवून मारहाण करीत बेटबिगारीचं काम करून घेत आहेत. अशी माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, सागर ससाणे यांनी त्या ठिकाणी जाऊन कारवाई केली. या बातमीसोबत आपण इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.